एक व्हिडिओ तयार केला होता, एकच दिवस झाला त्या व्हिडिओला. बालेकरवाडीत शेतकऱ्याचं जे दुर्दैवी ट्रॅक्टरमध्ये सापडून अंत झाला होता, त्यांच्या कुटुंबियासाठी आपण आर्थिक दृष्टीसाठी आव्हान केलं होतं आणि त्याच्यावरती माझ्यावरती विश्वास ठेवून तुम्ही लोकांनी जी काही विश्वासपूर्वक माझ्याकडे जी पुंजी जमा केलेली आहे ती आपण पुंजी त्यांच्या घरातील मुलांच्याकडेच आपण जमा करतोय. हे सर्व आपण व्हिडिओत कैद करून काय आपण म्हणजे जास्त आपल्याला म्हणजे पुढाकार घ्यावा किंवा मीच केले असं दाखवायचं नाही आहे. तुम्हाला हे कुठेतरी त्या कामाची पोच पावती द्यावी ह्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलो. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि तुमच्या सर्वांच्या एक छोट्याशा आमच्या व्हिडिओद्वारे बनवलेल्या म्हणजे ह्या सगळ्या कार्यामुळं हे सगळं शक्य झालेलं आहे. आणि अजून एक आव्हान करायचं आहे, यांच्या शिक्षणाची जबाबदारी आहेच, प्लस यांनी यांच्या पप्पांनी घर बांधायला काढलेलं आहे आणि हे घर त्यांचं स्वप्न होतं. आणि आपण बघू शकतो बाजूला की पाया फक्त मारून ठेवला आहे. पाया मारून ठेवल्यानंतरच अचानक त्यांचा सगळ्या गोष्टी घडल्या. म्हणून मला म्हणायचं आहे की होता होईल तेवढी तुमच्या पद्धतीनं मदत करा, जेणेकरून त्यांचं स्वप्न पूर्ण होईल.
अजितदादांनी ह्या सुरुवातच केली म्हणायला असं काय हरकत नाही, कारण आम्ही TV चॅनेलच्या माध्यमातून, पेपरमधून या घटना आम्ही बघितल्या होत्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून. पण त्यांनी ज्यावेळी इन्स्टावर हा व्हिडिओ बनवला त्यानंतर खऱ्या अर्थानं त्याची सुरुवात झाली असं म्हणायला काय हरकत नाही. आणि त्या माध्यमातूनच आज आपण या ठिकाणी आर्थिक मदत आपण देतोय. इथून पुढे देखील.